टीईटी सक्ती अटळ. शिक्षकांना परीक्षा द्यावीच लागणार, शिक्षणमंत्र्यांनी जाहीर केली अंतिम मुदत. ज्यांचा 5 वर्षांहून अधिक सेवाकाळ शिल्लक आहे, अशा राज्यातील शाळांमध्ये पहिली ते आठवीसाठी नियुक्त असलेल्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 31 ऑगस्ट 2026 ची मुदत आहे. सदर निर्णयाविरोधात याचिका दाखल करता येणार का? सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार 31 ऑगस्ट 2026 ही मुदत असून या निर्णयाविरुद्ध फेरविचार याचिका दाखल करता येणार नाही, असा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिला असल्याने पुन्हा न्यायालयात जाता येणार नाही. किती वर्षात टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक नाही? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अल्पसंख्याक शाळा वगळता अन्य शाळांमधील शिक्षकांना 2 वर्षांच्या कालावधीत टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. या शिक्षकांना परीक्षेतून सूट. 5 वर्षांहून अधिक सेवाकाळ शिल्लक असलेल्या शिक्षकांना यातून सूट देण्यात आली असली तरी पदोन्नतीसाठी ही परीक्षा देणे अनिवार्य आहे, असे भुसे यांनी नमूद केले. या शिक्षकांना परीक्षा देणे बंधनकारक. शासनाच्या 30 जून 2016च्या परिपत्रकानुसार 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना ही परीक्षा देणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यांना ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 3 संधी देण्यात आल्या होत्या. वर्षातून किती वेळा टीईटी परीक्षा होणार? शिक्षकांना अधिक संधी उपलब्ध होण्यासाठी वर्षातून 2 वेळा टीईटी परीक्षा घेण्याचे निर्देश 23 ऑगस्ट 2024 रोजी देण्यात आले होते. परीक्षा उत्तीर्ण होण्याची मुदत काय? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 31 ऑगस्ट 2026 ची मुदत आहे. टीईटी परीक्षेत राज्य सरकारचा हस्तक्षेप करू शकते का? टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे ही केंद्र सरकार आणि राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या अखत्यारीतील बाब असल्याने राज्य सरकारला हस्तक्षेप करता येणार नाही. बातमी आवडली असेल तर प्रतिक्रिया द्या. आवडली.
बातमीला लाईक व सबस्क्राईब करावे.